आपण पाहत आहात लक्षवेध न्यूज नेटवर्क, अचूक वेळ अचूक बातमी.
काय सांगाल ताई, अ, कशी व्यवस्था केली आहे?
काहीच नाही, काल मला सरांचा फोन आला खरं तर, दावणे सरांचा, की ताई असं असं आपल्याला पूर पुराचं वातावरण आहे आणि भीतीचं वातावरण झालेलं आहे. तर त्यांना मी एकच शब्द दिला होता की दादा हॉल तुमचाच आहे, गावकऱ्यांचा आहे, शेतकऱ्यांचा आहे आणि आम्ही कुठलंही संकट येऊ, याच्यापेक्षा मोठं जरी संकट आलं तर आम्ही दोघंही आणि आमचं पूर्ण परिवार जाधव परिवार आहे, आम्ही सगळ्यांसोबत आहोत, गावकऱ्यांसोबत आहोत. आणि आमचं तर खरं खूप म्हणजे आमची तिळाची तिळाची जेवढी असती तेवढीच आम्ही सध्या तर केलेलं आहे, पण इच्छा खूप मोठी आहे. आणि दावणे परिवार जे आहेत त्यांच्याकडून किंवा आपले युवा सोमनाथ दावणे युवा मंच आहे किंवा गावातली आणखीन काही मंडळी आहे, प्रत्येक जणांनी प्रत्येक जणांनी येऊन बघितलं आहे, सर्वांचं सहकार्य लाभलेलं आहे. प्रशासन येवो किंवा नाही येवो आणखीन, पण आमची सर्वांची तयारी गावकऱ्यांची किंवा आम्ही सर्व जे काही मंडळी आहेत आमची सर्वांची तयारी आणखीन याच्यापेक्षा कितीही अडचणी आल्या तरी सर्वजण मिळून एकमेकांना सहकार्य करून याच्यातनं आम्ही बाहेर पडणार आहोत.
कधीपासून हे चा- चालू केलं लोकांच्या?
अ, काल दुपारपासून सगळ्यांची यायची सोय झालेली आहे, राहायला पण आलेत परिवार इथं आणि काल दुपारपासून जेवणाचं आम्ही स्वतः केलं आहे, पण आज नंतर प्रत्येकाचा फोन येत आहे की आम्ही करतो. सोमनाथ दावणे युवा मंचातर्फे पण जेवणाची सुविधा करण्यात आलेली आहे आणि आणखीन काही मंडळी आहेत ज्यांचे फोन पण येतात की काही मदत लागली तर सांगा, पण फोनवरती आम्हाला कुणाचीही मदत वगैरे काही नकोय. ज्यांना खरंच काही करायचं आहे त्यांनी इथं प्रत्यक्षात येऊन स्वतः येऊन थांबा आणि स्वतः येऊन तयारी करू लागा, आम्ही तुमच्या सोबत आहोत.
काय केलं रात्रीच्या जेवणामध्ये आणि सकाळच्या जेवणामध्ये?
अ, रात्रीच्या जेवणामध्ये खरं तर, अ, मिसळपावची तयारी होती. अ, त्यानंतर मिसळपाव थोडंसं कमी झाल्यानंतर मग आम्ही परत लगेचच आम्ही पावभाजीची तयारी केली, अ, मसाला राईस बनवला होता आणि आज सकाळच्या सत्रामध्ये आम्ही उपीट बनवलेलं आहे जेवणासाठी आणि दुपारचं डाळ भात चपातीची तयारी चालू आहे.
अ, प्रशासनाकडून आपल्याला कोणती मद- मदत मिळाली याची काय काय
नाही नाही सर, प्रशासनाचा व्यक्तीसुद्धा आणखीन आलेला नाही आहे, त्यामुळे त्याच्या तर काही मी बोलू शकत नाही त्याबद्दल.
आपण स्वतः वैयक्तिक?
हो, हे आमचं स्वतःचं वैयक्तिक आहे, आजपर्यंत आमचं स्वतःचं वैयक्तिक आहे आणि इथून पुढे, अ, दावणे युवा मंच आहे आणि आणखीन काही मित्रपरिवार आहेत जे म्हणतायत की आम्ही सहकार्य करतो. आम्ही सर्वांच्या एकमेकांच्या सहकार्यातून सर्वांना मदत चालू आहे.
अ, खरं तर आपण पाहिलं की हॉटेल अमृतधारा हे हॉटेल बंद करून येथील लोकांना जेवणाची आणि हॉलची व्यवस्था या अ, या दाम्पत्याने केली आहे. आपल्यासोबत हॉटेलचे स्वतः मालक आहेत. अ, काय सांगाल, आपण स्वतःचा व्यवसाय बंद करून हे अ, सर्वसामान्य लोकांना हे आपला हॉल आणि अ, खुला करून दिले?
खूप छोटं काम, असं काही खूप मोठं काम नाही आहे. मदत करणं समाजासाठी आपण काहीतरी देणं आहे आणि ते आपण दिलं पाहिजे. त्या भावनेतून आपल्याला सर्वांना सहकार्य आम्ही करत राहतो.
याच्यापेक्षा मोठ्या संकटातून खरं तर आम्ही बाहेर निघालेलो आहे, त्यामुळे ती भावना, अ, म्हणजे म-, अगोदरच आलेली आहे असं म्हणजे.
आजच आपल्या लक्षवेध न्यूज नेटवर्क या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा.